नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी प्रमोद गजभिये. मित्रांनो, आपण आलो आहोत तारापूर औद्योगिक क्षेत्रातील मेसेस मनन मेसेस नेवेटिया स्टील या कंपनीच्या मागच्या साईडला आपण आलो आहोत. तुम्ही बघू शकता माझ्या मागच्या साईडला कसे रासायनिक सांडपाणी साचलेलं आहे, मोठ्या प्रमाणात रासायनिक सांडपाणी साचलेलं आहे. ते पूर्ण ते ओव्हरफ्लो होऊन हे पाणी वाहत आहे आणि त्याच्या बाजूलाच सी ई टी पीचा प्लांट आहे. त्या पाईप त्या सी ई टीच्या प्लांटमध्ये पण एक मोठी विहीर खोदलेली आहे. तेथीलही काही रासायनिक सांडपाणी हे सरावलीमध्ये जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. आपण बघू शकता कशा प्रकारे पाणीच्या व्यवस्थेत विल्हेवाट लावलेली आहे. टँकर माफिया रात्रीचा खेळ पुन्हा सुरू झालेला आहे. काही टँकर माफिया हे रात्रीच्या वेळीस केमिकलच्या रासायनिक सांडपाण्याची विल्हेवाट लावतात असे काही लोकांचे आरोप आहे. आणि आम्ही पण आता ते सत्यता पाहण्यासाठी आम्ही बी रात्री फिरतो आहोत. पण याच के केमिकल माफियावरती पोलीसवाले पोलीस कारवाई का करत नाही? यांना आशीर्वाद कोणाचा आहे? पर्यावरण संस्था कुठे आहेत? ज्या पर्यावरण संस्थाच्या नावाने काही लोकांनी पर्यावरण संस्था उघडलेल्या आहेत पर्यावरणच्या नावाने, ती संस्था कुठे आहे? हे पर्यावरण संस्था या सम पर्यावरण सामाजिक संस्था यांच्यावर कारवाई का करत नाही? कारवाईसाठी पत्र का देत नाही आहे? एम पी सी बी कार्यालय तर पुन्हा भ्रष्ट झालेलं आहे. येथील जे अधिकारी आहेत S R O Raju Vasave, Vishwajit Sorge हे पूर्णपणे भ्रष्ट झालेले आहेत. यांना काही घेणे देणं नाही आहे. हे फक्त कोणी तक्रार केली तर फक्त व्हिजिटच्या नावाने हे पैसे पैसे उकरतात असे लोकांचे आरोप आहे. मी आरोप करत नाही आहे. आम्ही अनेक तक्रारी एम पी सी बीचे व वरिष्ठ अधिकारी के केलेले आहेत. मात्र यांना एस आर ओ हसन किरण हसनबीस आणि मुंबईचे जे सदस्य सचिव आहेत त्यांचे आशीर्वाद असल्यामुळे ह्यांची काही बदली होत नाही आणि यांच्यावर कोणती कारवाई होत नाही. आता आम्ही मध्यंतरी यांची कंप्लेंट केली होती, मात्र यांच्यावरती भ भ्रष्टाचाराचे पुढे एक लॉबी असल्यामुळे या अधिकाऱ्यावर कुठली कारवाई झाली नाही, यांची बदली झाली नाही. तसा प्रयत्नही काही इकडच्या लोकांनी केलेले नाही. काही इंडस्ट्रीवाल्यांच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना आशीर्वाद असल्यामुळे यांची काही बदली झालेली नाही आहे. तर आता पाहू, आता आम्ही जे कामं करतो आमच्यावर लोक आरोप करतात की तुम्ही ह्यांना ब्लॅकमेल करता, तुम्ही हे करतात. कोणाला काही करू द्या, आम्ही आमचं काम करू, आम्ही आमच्या पद्धतीने आमचं काम करू. कोणाला काय आरोप करायचे त्याला करून द्या. आम्ही आमच्या सरळ मार्गाने आम्ही चालतो आहे. मित्रांनो, आज आम्हाला पण धोका आहे. आम्ही एवढी रिस्क घेऊन आम्ही हे सर्व व्हिडिओ बनवतात, पण आम्हाला पण लोक धमकी देतात, पण आम्ही धमकीला कोणाच्या धमकीला घाबरत नाही. मित्रांनो, आता आम्ही आलो जे इकडे नवीन सी टी पी प्लांट बनले आहे नॅपरोल कंपनीच्या समोर सी टी पीचा नवीन प्लांट इकडे बनत आहे. तुम्ही बघू शकता किती मोठ्या पाईपलाईन ते गटारामध्ये सोडलेलं आहे, चेंबरमध्ये सोडलं आहे. त्याच चेंबरमधून पाणी या आपल्या या एम I D सीच्या एम I D सीच्या चेंबरमध्ये जाणार आणि इथून पाणी सरळ इथून पाणी सरळ आपल्या सरवली ग्राम सरवली या गावात जाणार आणि त्याला त्याचा त्रास होणार. सरवली ग्रामपंचायत ह्याकडे लक्ष देणार का? ह्याची तक्रार करणार का? कारण यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. जे खरंच प्रदूषणकारी कारखाने आहेत त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी आहे.
तुम्ही मा- अ, बघू शकता माझ्या मागच्या साईडला जो गेट आहे, या गेटच्या आतून या गे इथून टँकर माफिया रात्रीच्या वेळीस आपले टँकर, केमिकल टँकर हे इथून नेऊन मागच्या साईडला खाली करत असल्याचे मिळालेल्या सूत्रानुसार माहिती समजते आम्हाला. काही मिळालेल्या सूत्रानुसार आम्हाला असे समजते की टँकर माफिया या साईडून गाडी नेऊन मागच्या साईडला खाली करतात आणि तो जो रासायनिक सांडपाणी साचलेला आहे तो टँकर माफियाचाच आहे आणि याची पूर्ण माहिती महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाला आहे. पण महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ हे पूर्णपणे दुर्लक्ष करते. आता ते आर्थिक देवाणघेवाण करून करते काय जाणू हेतू पुरस्कार करते हे काय आम्हाला माहीत नाही. मात्र महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचा या टँकर माफियाला पाठबळ आहे.